गोष्टीचं नाव आहे बुडबुड घागरी. तो टोपी घालणारा उंदीर मामा आठवतोय ना? तो गेला एकदा जंगलात. तिथे त्याला एक माकड आणि मांजर भेटले. त्या तिघांची चांगली मैत्री जमली. एक दिवस ते त्या तिघांनी त्या तिघा मित्रांनी खीर बनवायचे ठरवले. माकड म्हणाले, मी आणतो साखर. मांजर म्हणाली, मी आणते दूध. उंदीर म्हणाला, मी आणतो शेवया. तिघांनी पातेलेभर खीर केली. मग माकड म्हणाले, चला आपण आंघोळ करून घेऊ आणि मगच खीर खाऊ. इकडे मांजराच्या तोंडाला पाणी सुटले होते. मांजर म्हणाली, तुम्ही जा, मी खीर शिजवते. माकड आणि उंदीर म्हणाले, ठीक आहे. आणि ते दोघे आंघोळ करण्यासाठी जातात. मांजरीच्या तोंडाला पाणी सुटते. ती विचार करते की आपण थोडी खीर खाऊन बघूया आणि ती थोडी खीर खाते. थोडी खाऊन झाली, पण तिला आणखीन हवी असे वाटते. पुन्हा थोडी घेतली. असे करत करत मांजर सगळीच खीर खाऊन टाकते. थोड्या वेळाने माकड आणि उंदीर तिथे येतात आणि ते पाहतात काय, खीरचे पातेले रिकामे. त्यांनी मांजराला विचारले, मांजरताई मांजरताई खीर कोणी खाल्ली? मांजर म्हणाली, मला नाही माहीत. मग माकडाने एक घागर घेतली व सर्वजण नदीवर गेले आणि माकड माकडाने घागर पाण्यात पालथी घातली. त्यावर उभे राहून माकड म्हणाले, खूप खूप करी वरी वरते डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुड बुड घागरी. पण घागर काही बुडालीच नाही. मग उंदीर घागरीवर उभा राहिला व म्हणाला, चू चू करी वरेचे डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. पण भाग घागर काही बुडाली नाही. मग आता मांजरीची पाळी आली. मांजर खरे तर घाबरले हो घाबरली होती. कशी बसी ती घागरीवर उभी राहिली आणि म्हणाली, म्याव म्याव करी वरते डोंगरी, मी खीर खाल्ली तर बुडबुड घागरी. आणि आश्चर्य काय, घागर पाण्यात बुडाली. चोरून खीर खाल्ल्याची मांजरीला चांगलीच शिक्षा मिळाली. याच्यातून आपल्याला काय तात्पर्य मिळते? नेहमी खरे बोलावे.